आला आला Autowala विकी आला. मंडळी, Autowala या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. मंडळी, हा पहिलाच व्हिडिओ आपल्या या चॅनलचा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज काय जाणून घेणार आहोत ते तर मी सांगणारच आहे. पण महत्वाचं, Autowala या चॅनलमध्ये आपण काय काय घेणार आहोत इथून पुढं, तर गाड्यांची माहिती, स्पेअर पार्ट्स, गाड्यांचा इतिहास, चाक, मटेरियल, त्या गाडीचं सगळं जे जे काही म्हणून गरजेचं आहे त्या सगळ्या गाडीचं, त्याचा इतिहास, मालक, सगळं सगळं आपण या Autowala या चॅनलच्या माध्यमातून मांडणार आहोत. कधी थेट आपण त्या माणसांना जाऊन भेटणार आहोत, कधी आपण डायरेक्ट शोरूम मध्ये येणार आहोत. पण ह्याचा उद्देश एकच असेल की लोकांना त्याची माहिती व्हावी, लोकांना चांगली माहिती आणि फायद्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी. आणि आज ह्याच हेतूने आपण या आज हिरोच्या शोरूम मध्ये आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे श्रीराम मोटर्स. त्याचे मालक शेखर पिसाळ हे आपल्यासोबत असणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं असं की आज आपण काय जाणून घेणार आहोत, तर दिवाळी आली आहे, दसरा पण जवळ येतोय आणि याच्यामध्ये असं होणार आहे की ऑफर काय काय असणार आहेत. तर दसरा दिवाळीच्या सगळ्या ऑफर आपण आज प्रत्येक गाडीवर काय काय त्यांच्याकडे असणार आहे आपण सगळं जाणून घेणार आहोत. आणि हिरोच्या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा काय वेगळ्या ऑफर्स आहेत त्या सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ लावत नाही तुमचा. चला हो थांबा, गाडी स्टार्ट करू द्या. चला मंडळी नमस्कार. माझ्यासोबत आहेत आता श्रीराम मोटर्सचे मालक श्री शेखर पिसाळ, ज्यांचं हिरोचं स्वतःचं आता शोरूम आहे. तर शेखरजी, मला आता सांगा, मला हिरोचीच गाडी किंवा पब्लिकनं हिरोचीच गाडी का घ्यावी?
हिरोची गाडी सगळ्यात मजबूत आहेत बाकीच्या कंपनीच्या तुलनेत आणि त्यांना आता ॲव्हरेज बी चांगला आहे आणि रिसेल व्हॅल्यू बी त्या हिरोच्या गाडीला जास्त येते बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेत.
बर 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 बर
त्यामुळे हिरोची गाड्या म्हणजे माणसांना घेतला तर फायदाच आहे, तोटा अजिबात होत नाही.
बर
वीस वीस वर्षानंतर जरी गाड्या विकायला काढल्या तरी भरपूर पैसे, म्हणजे जास्तीत जास्त पैसे, रिसेल व्हॅल्यू जास्त येतात.
त्यांना रिसेल व्हॅल्यू त्या गाडीला चांगली आहे. अच्छा, समजा मला आता स्प्लेंडर घ्यायची किंवा माझ्या आपले व्हिडिओ बघणाऱ्या कुठल्याही माणसाला श्रीराम मोटर्स म्हणजे तुमच्या ह्यातनं बाबा एक स्प्लेंडर घ्यायची, साधारण स्प्लेंडरला आता ॲव्हरेज काय आहे?
कंपनीचं ॲव्हरेज आहे ऐंशीचं, पण देताना आपल्याला रस्त्यावर आपल्याला पासष्ट ते सत्तरच्या आसपास ॲव्हरेज कंपनीच्या गाड्या देतात.
बर बर, भरपूर आहे तसं.
हां, भरपूर.
आपल्याकडे आता कोणत्या कोणत्या गाड्या अवेलेबल आहेत?
आपल्याकडे H F Deluxe, Splendor, Passion Plus, Super Splendor, स्कूटरमध्ये प्लेझर आहे, डेस्टिनी आहे, या भरपूर गाड्या एक्स्ट्रीम नवीन आता स्पोर्ट बाईकमध्ये आलेली आहे.
बर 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 बर
तर त्या सगळ्या सगळी रेंज आहे, म्हणजे एक्स्ट्रीम दीडशे सी सी, एकशे साठ सी सी, तर सगळ्या भरपूर गाड्या आहेत आता सध्या उपलब्ध.
बर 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 बर. थोडक्यात रिसेल व्हॅल्यू हिरोला जास्त आहे, गाडीची मजबूती जास्त आहे.
हिरोची जास्त मजबूती, ॲव्हरेज चांगले.
दुसरी गोष्ट ॲव्हरेज चांगला आहे, जे साधारण बहुतांश, म्हणजे माझा अंदाज, मी चुकत असेल तर मला सांगा, बहुतांश हिरोच्या सगळ्या गाड्यांना साठ ते सत्तर ॲव्हरेज, पंच्याहत्तर पर्यंत हे ॲव्हरेज जात.
हो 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 हो
आणि दुसरी गोष्ट चालवणाऱ्याच्यावर पण डिपेंड आहे बरं का, कंपनीच्यावर पण भरोसा कधी कधी तुम्ही ठेवता, पण कधी कधी चालवणाऱ्या माणसावर सुद्धा डिपेंड असतं की ॲव्हरेज त्याच्यापेक्षा कधी तुम्हाला जास्त मिळू शकतं. त्यामुळे असं काही नाही की साठ सत्तरच तुम्हाला ॲव्हरेज पडेल.
आता मला महत्वाचा सगळ्यात एक प्रश्न विचारायचा आहे, या गाड्यांना रिसेल व्हॅल्यू सुद्धा आहे, तुमच्याकडे एक्सचेंज ऑफर चालू आहे का?
बरोबर. एक्सचेंज ऑफर आहे, फायनान्स ऑफर चालू आहेत आता सध्या.
बर
सहा हजार नऊशे नव्याण्णव पासून आपण गाडी सुरुवातीला देतोय आणि व्याजदर बी आता कमी आहे.
बर बर
आता नवीन गाड्यांना जी एस टीचं सुद्धा आपल्या केंद्र सरकारनं हा हा तर तो सुद्धा कमी झालेला आहे.
जीएसटीच्या ह्याच्यात मी त्या मुद्द्याकडे येणार आहे. हा, बर,
त्यामुळं चांगला बेनिफिट आता दसरा दिवाळीसाठी माणसांचा म्हणजे फायदा होतोय.
बेनिफिट चांगला आहे त्याचा आता. बर, मला आता शेखरजी सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे जो जीएसटी संदर्भातला आहे की जीएसटी मध्ये आता भारत सरकारने अनेक गाड्यांचा म्हणजे वाहन क्षेत्रातल्या बहुतांश गाड्यांचा एक जीएसटी कमी केलेला आहे. त्याच्यामध्ये हिरोच्या गाड्यांना आता किती जीएसटी पहिला होता किती टक्क्यानं, समजा मी आता स्प्लेंडर घेतोय समजा ही, तर ही जी स्प्लेंडर आहे ही समजा जीएसटी नवीन नियम लागू होण्याच्या आधी ह्याची किंमत काय होती स्प्लेंडरची या, आणि आता नवीन किंमत काय असणार आहे, आणि सगळ्यात महत्वाचं की मला किती हजाराचा फायदा होणार आहे.
हम्म. आता पहिलं आपल्याला कंपनी अठ्ठावीस टक्के जी एस टी होता, आता अठरा टक्केवर जी एस टी आलेला आहे, म्हणजे जवळजवळ दहा टक्क्याची जी एस टीची बचत झालेली आहे.
बर, दहा टक्के जीएसटी.
हा, केंद्र सरकारनं कमी केलेला आहे.
बर बर,
तर त्यामुळं पहिल्या गाडीची किंमत सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये होती स्प्लेंडरची, पाचशे रुपये, आणि आता आपण नव्वद हजार पाचशे रुपयाला गाडी देतोय, म्हणजे जवळजवळ सात हजार रुपयाचा स्प्लेंडरमध्ये बचत झालेली आहे जी एस टीच्या तुलनेत.
स्प्लेंडरची सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये पहिली किंमत होती, नऊ हजार पाहिजे जवळजवळ म्हणजे सात हजार आपले कमी झाले, बचत झालेली. बर
आणि तुमच्यात बाकीच्या जसे मोठ्या तुम्ही सिरीज घेत जाल पुढं तसं पंधरा हजारापर्यंत सुद्धा जी एस टीचा लाभ होतोय.
बर, म्हणजे जेवढं सीसी त्याचं वाढेल किंवा जे गाड्याच्या प्रकारानुसार ते आहे.
हा, किंमत जशी जशी वाढेल तसं तुम्हाला जी एस टीचा लाभ होतो.
बर बर. आता समजा मी स्प्लेंडर घेतली, स्प्लेंडर नंतर मला अशी पॅशन प्रो घ्यायची, पॅशन प्रोला किती रक्कम माझी वाचू शकणार आहे नवीन जीएसटी धोरणानुसार?
तेच दहा टक्के सगळ्याच गाड्यांना जी एस टी कमी झाले.
सगळ्यांना दहा टक्के आहे.
हा, आणि त्याच्यामुळे तुमची जशी किंमत असेल त्यानुसार जी एस टीची रक्कम कमी होते.
हम्म, बर बर बर. काही ऑफर काय आहे शेतकरी बंधूंसाठी काही?
आता आता दसरा दिवाळीच्या निमित्तानं, सणासुदीच्या निमित्तानं सर्व ग्राहकांना, शेतकरी आपल्या आपल्या इकडे शेतकरी सम हा शेतकरी भरपूर आहेत, शेतकऱ्यांचीच गाडी आहे म्हणजे हा, तर त्यामुळं आता कंपनीनं खास सणासुदीनिमित्त, दसरा दिवाळीच्या सणासुदीनिमित्त शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना बावीसशे रुपये, अठराशे रुपयापासून ते चार हजार रुपयापर्यंतचा डिस्काउंटचा लाभ दिलेला आहे कंपनीनं.
हम्म, शेती शेतकरी आपल्या भागात जास्त आहेत आणि बहुतांश हिरो ही शेतकऱ्यांसाठी एक हक्काची गाडी गणली जाते. अच्छा, बर,
म्हणजे गाडीच्या किमतीत अठराशे रुपयापासून चार हजारापर्यंत डिस्काउंट देतोय आपण.
डिस्काउंट म्हणजे हा जीएसटी धरून की वेगळा सोडून?
जी एस टी सोडून, जी एस टीचा तो बेनिफिट केंद्र सरकार देतेच, प्लस तो
हा, हे पब्लिक लक्षात घ्या, जीएसटीचा तुम्हाला फायदा मिळणारच आहे, पण जसं शेखर यांनी सांगितलं की हिरोच्या काही गाड्यांना शेतकऱ्यांसाठी काही ज्या योजना आहेत, योजनेच्या अंतर योजना म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडून काही ऑफर आलेली आहे, तर ते ऑफर मार्फत तुमचे अजूनही काही पैसे वाचू शकतात. त्यासाठी आता ती काही वेगळी प्रोसेस असेल, कागदपत्र काय असतील तर आता ते पण आपल्याला सांगतील. तर त्यासाठी वेगळी काय प्रोसेस आहे का?
ते फक्त तुम्हाला नॉमिनल कागदपत्र म्हणजे एक एक दोन डॉक्युमेंट लागतात. तुम्ही जसं दूध घालता डेअरीला, त्या दुधाची पावती लागते आपल्याला, आणि प्लस त्या डेअरीवाल्याकडून एक लेटरहेडवर त्यांच्या लिहून द्यावं लागतं की बाबा तू हे आमचे डेअरीचे असे असे ग्राहक आहेत आणि ते आम्हा आमच्या डेअरीला रोज दूध घालतात, एवढं फक्त त्यांनी लिहून आणलं की संपलं.
बर, पावती लागते. बर बर, आमचे ग्राहक आहेत. हा, बर बर,
त्यांना बावीसशे रुपये म्हणजे अठराशे ते चार हजार रुपयेपर्यंतचा डिस्काउंट आपली कंपनी हिरो कंपनी देतच आहे.
म्हणजे स्प्लेंडर मला समजा पहिली सत्त्याण्णव पाचशेला बसायची, ती आता नवीन जीएसटी धोरणानुसार नव्वद पाचशेला बसते मला, त्यातनं अजून कट होणार आहे.
हां हां आणि त्यातून सुद्धा बावीसशे रुपये तुम्हाला दूध उत्पादकाचा डिस्काउंट आपल्याला भेटतोय.
हे सगळ्यात खतरनाक ऑफर आहे मंडळी. ह्याच्यामध्ये काय माहितीये का, म्हणजे स्प्लेंडर ही अख्ख्या भारतात नाही तर जगभरात गाजलेली गाडी आहे आणि ती अजूनही गाजते. अनेक गाड्या येतात जातात, पण स्प्लेंडर सारखी गाडी आजही मजबूती टिकवून आहे आणि तिचं नाव कमवून आहे. त्यात आता नव्वद पाचशेला तुम्हाला गाडी मिळते नवीन जीएसटी धोरणानुसार. त्यातनं सुद्धा जर तुम्ही दुधाच्या संदर्भातलं काही काम करत असाल आणि तुम्ही जर आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जे काही कागदपत्र तुम्ही जमा केलीत त्यानुसार परत तुम्हाला बावीसशे रुपये तुम्हाला, बरोबर ना, बावीसशे रुपये परत डिस्काउंट आहे.
बावीसशे रुपये परत डिस्काउंट.
म्हणजे साधारण तुम्हाला अजून दोन हजार बावीसशे रुपये तुमचे कमी होणार आहेत. आता हे कुठल्याही गाडीला आहे की स्प्लेंडरलाच आहे की सगळ्या गाड्यांना आहे?
सगळ्या सगळ्या तुम्ही कोणतीही गाडी घ्या, सगळ्या गाड्यांना डिस्काउंट आहे.
म्हणजे हिरोच्या काही स्पोर्ट्स bike सुद्धा येतात,
हा, त्याला तर जास्त चार हजारापर्यंत डिस्काउंट.
त्याला चार हजार पण डिस्काउंट.
हा, त्याला चार हजारापर्यंत डिस्काउंट.
बरं, म्हणजे ओव्हरऑल आता हिरोची गाडी कोणती घ्या त्याला तुमचा दहा डिस्काउंट हा आहे म्हणजे आहे.
डिस्काउंट आहेच.
ठीक आहे, चालेल. आता ह्याच्या पलीकडं मला सांगा, गाडी नवीन खरेदी करायची, तुमच्याकडे माणूस आला, कागदपत्र काय काय त्याने घेऊन यावे?
हम्म. का आधार कार्ड, पॅन कार्ड फक्त आणि तुमचा मोबाईल नंबरला आधार कार्डचा लिंक असावा लागतो.
बर बर
एवढे दोनच डॉक्युमेंट लागतात, बाकी काही लागत नाही. काय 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 आधार card, PAN card, आधार card, PAN card आहे फक्त असलं, ओ टी पी येतो, गाडी पासिंग नॉर्मल प्रोसेस आहे, काही नाही बाकी.
पहिल्यासारखं आता ते एवढं डॉक्युमेंट घेऊन या, इथं सही करा, तिथं सही करा. बर, नॉर्मल प्रोसेस काय ज्या असतील त्या. दसरा आता येतोय, आता नवरात्री संपेल, दसरा लगेच येईल, त्यानंतर त्याला चिटकून दिवाळी सुद्धा येते.
हां हां बरोबर.
ऑफर काय सांगा आता, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. ऑफर ह्याच की तुमच्याकडून अजून आणि कसं काय सगळं असणार आहे गणित?
हे माणसांना आता सर्व ग्राहकांना जी एस टीचा दहा टक्क्याचा लाभ होतोच जो, आणि प्लस तुम्हाला कंपनी दूध उत्पादकांसाठी बावीसशे रुपयेचा ते चार हजार रुपयेपर्यंत डिस्काउंट देतेच.
हा हम्म बर
म्हणजे माणसांची प्रत्येक गाडीसोबत दहा हजार रुपयेपर्यंत प्रत्येक गाडीला जवळजवळ बचत होते.
बरोबर.
पहिल्या तुलनेत आता दहा हजार रुपये कमी होत आहेत.
बर
तर त्यामुळे या या म्हणजे या याचा फायदा माणसांनी घ्यावा.
बर थोडक्यात सरकारनं एक दहा हजार कमी केलेले आहेत, पाच सहा पाच सहा सात हजार वरून हिरो कंपनीनं आणखीन काहीतरी तुम्हाला दूध हा डिस्काउंट दिलेला आहे.
हां हां डिस्काउंट दिलेला
म्हणजे ही सगळ्यात मोठी ऑफर आहे मंडळी. आणि महत्वाचं असं की दसऱ्याला जी ऑफर आहे तीच दिवाळीला असणार आहे, बरोबर ना?
शंभर. हो
त्यात काही वेगळी ऑफर नसणार आहे. त्याच्यामुळं दसरा दिवाळीला यावेळेस सरकारनं जे काही रेट कमी केलेला आहे त्याचा तर तुम्हाला फायदा होणारच आहे, पण हिरो कंपनीकडून सुद्धा काही गोष्टींमध्ये तुमची रक्कम ही नवीन गाडी खरेदी करताना जी कमी झालेली आहे, त्याच्यामुळं आता दसरा दिवाळीला हिरोच्याच गाड्या का घ्यायच्या त्याचं हे कारण होतं. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलं रिसेल व्हॅल्यू जास्त आहे, दुसरी गोष्ट मजबूती चांगली आहे, ॲव्हरेज चांगला आहे, लाईट चांगले आहेत. नवीन गाड्यांना आता काय काय म्हणजे मला असं आठवतंय शेखर शेठ की ज्या ज्या गाड्या होत्या हिरोच्या पहिला फक्त चावी इग्निशन ऑन किक मारली, एखादं बटन आलं. आता नवीन काय काय त्याच्यात आलेलं आहे?
बरोबर. आता कंपनीने भरपूर फीचर्स काढलेले आहेत, जसं काय एल ई डी लाईट आता कंपनीने दिलेली, हा एल ई डी लाईट दिलेली आहे.
हा बरं, एलईडी लाईट आहेत ह्या. ओके ठीक आहे, ह्या एलईडी लाईट आहेत ह्या.
हा, तर त्याच्यात आता तुम्हाला ब्लूटूथ कनेक्ट दिले काही काही गाड्यांना, डिजिटल मीटर दिले, ट्यूबलेस टायर आहे.
बर बर बर
त्यामुळं आता कंपनी जसजसं टेक्नॉलॉजी नवीन नवीन येते तस तसं कंपनी आपल्याला सगळ्या गाड्यांना आधुनिक तंत्रज्ञानानुसार देते देते.
काही काही नवीन आधुनिक तंत्रज्ञानानुसार ज्या काही गोष्टी त्या गाड्यांमध्ये देते आता.
Mobile charging पोर्टपासून डिजिटल डिजिटल मीटर आहे, ट्यूबलेस टायर आहे, सगळ्या हां
Digital meter, mobile charging आहे, तुमचे ब्लूटूथ आहे, डिजिटल मीटर आहे, तुमचं आणखीन ट्यूबलेस टायर्स आहेत आणि काही सेफ्टीसाठी अजून काही त्यांनी इंडिकेटर्स वगैरे किंवा काही गोष्टी अजून त्या सगळ्या दिलेल्या आहेत.
सगळ्या बरोबर केलेल्या बरोबर.
ठीक आहे. तर मंडळी, ह्या सगळ्या आत्ताच्या आतल्या हिरो कंपनीच्या सगळ्या ऑफर आहेत ज्या दसरा दिवाळीला तुम्हाला या मिळणार आहेत. महत्वाचं असं की सरकारच्या नोरदा धोर जीएसटी धोरणानुसार ज्या काही किमती कमी झालेल्या आहेत त्याच्यापेक्षा अजून थोडीशी किंमत कमी होऊन तुम्ही जर शेतीशी रिलेटेड काही दूध दुधाशी काही रिलेटेड असाल तर त्यातनंही सुद्धा तुम्हाला ते कागदपत्र जर तुम्ही आणलीत तर तिथेही तुमचे पैसे अजून वाचणार आहेत. आणि हिरोच्या कोणत्याही गाडीवर त्याला कसलंही बंधन नसणार आहे, हीच गाडी घ्या त्याच गाडीवर असेल असं अजिबात नाहीये. तर महत्वाचं असं डिस्काउंट भरपूर आहे, त्यामुळे दसऱ्याला आणि दिवाळीला हिरोच्या गाड्या का घ्यायच्या त्याचं हे सगळ्याचं उत्तर. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला सांगा. आणि महत्वाचं काय माहितीये का, गाड्या खरेदी करणं दसरा दिवाळीला हे एक पूर्वीपासून एक प्रथा आपल्याकडे आलेली आहे. जसं आपल्याकडे काही प्रथा असतात तशी दसरा दिवाळीला गाडी खरेदी करणं एक प्रथा आहे. आणि गाडी हिरोची असो किंवा कोणतीही असो ती का घ्यायची त्याचं रिझन आपल्याला आज इथं कळलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे या एक ऑफर असणार आहेत. आणि आपला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ना कव्हर करायचा होता आपल्याला की गाड्यांच्या किमती किती रुपयानं कमी झालेल्या आहेत. तर मंडळी, दसरा दिवाळीला आता कसलीही तुम्ही हायगाय करू नका, काय असेल ते तुमचं सगळं घेऊन या, एक्सचेंज करायची गाडी घेऊन या, तुम्हाला काय कॅश असेल कॅश घेऊन या, कसं पेमेंट तुमचं करा, घ्या हार घेऊन या येताना, ताट घेऊन या आरतीचं, आणि बिंदास ह्या सगळ्या ऑफरचा लाभ घ्या. आणि महत्वाचं, हिरोच्याच गाड्या काय घ्यायच्या त्याचं हे कारण आपण सगळ्यांनी आता ऐकलेले. तर Autowala Autowala या आपल्या चॅनलला, नव्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच वेगवेगळ्या माहिती, अशाच गाड्यांसंदर्भातले वेगवेगळे किस्से, कितीतरी गोष्टींच्या गाड्यांच्या बायोग्राफी किंवा गाड्यांसंदर्भातलं जे जे काही शिल्लक असेल, स्पेअर पार्ट्स, सगळं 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 टोटल हे आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या मी तुमच्यापाशी घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला अजून काही तुमचे सजेशन असतील आम्हाला सांगण्याचे तर तेही कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा, त्याचाही आम्ही नक्कीच विचार करू. पण आपल्या चॅनलला Autowala सबस्क्राईब करायला तेवढं अजिबात विसरू नका. धन्यवाद.